निफाड तालुक्यात पुन्हा सुखोई विमान कोसळले. शिरसगाव शिवारातील घटना, दोन्ही वैमानिक सुरक्षित. निफाड तालुक्यातील शिरसगाव परिसरात HAL कंपनीच्या सुखोई 30 या लढाऊ विमानाने ओझर विमानतळ येथून टेस्टिंगसाठी उड्डाण केले, परंतु काही वेळातच शिरसगाव येथे सुखदेव मोरे यांच्या शेतात ते कोसळले. विमानातील दोन्ही वैमानिकांना विमानात बिघाड झाल्याचे वेळीच लक्षात आल्याने ते पॅराशूटच्या मदतीने खाली उतरले. मात्र यावेळी त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान दोन्ही वैमानिकांना उपचारासाठी HAL hospital येथे दाखल करण्यात आले असून त्यांचे नाव कॅप्टन बोकील आणि विस्वाल असे असून सदर विमान कोसळताच परिसरात मोठा आवाज झाला. अपघात घडताच तातडीने अपघातस्थळी हेलिकॉप्टरद्वारे मदत कार्य पोहोचविले गेले. सदर अपघातात मोरे या शेतकऱ्याचे जवळपास 20 लाखांचे नुकसान झाले आहे. त्यांच्या शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या विहिरीचे मोठे नुकसान झाले असून महावितरण विभागाच्या वीज कनेक्शन तारा देखील नादुरुस्त झाल्या आहेत. तर सुखदेव मोरे यांचे घर अपघात स्थळापासून अवघे 200 फुटांवर होते आणि पुढे 500 फुटांवर शिरसगाव लोकवस्ती होती. मात्र विमानात बिघाड झाल्याचे वेळीच लक्षात आल्याने दोन्ही वैमानिकांनी गावाची वस्ती टाळत शेताच्या दिशेने विमान नेले. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. अधिक तपास HAL चे वरिष्ठ अधिकारी करत आहेत.
त्यांची
हो, ऑक्सिजन तर चालू आहे.
त्यांना विचारा ना.
हे राहू दे, राहू दे, काही नाही, ते काही होत ते ऑक्सिजन राहतं त्याला, काही होत नाही.
नाही ना?
हा, ऑक्सिजन राहतं ते त्यांना घ्यायला.
तीन नळीवर.
वर धरा हो. हे वर धरा. हवा सोडा त्यांना, हवा सोडा.
हवा लागू द्या ना.